नमस्कार. 31 मार्चपूर्वी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होईल असा आपण व्हिडिओ बनवला होता आणि तो हप्ता आता 2 एप्रिलपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये, तसेच काही जणांच्या खात्यावर 8000 रुपये, काही जणांच्या खात्यावर 12,000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना अगोदर एकही हप्ता आलेला नाही त्यांना 6ला 6 हप्त्याचे 12,000 रुपये येत आहेत. बघा, आपण याच्यावर व्हिडिओ बनवला होता, 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर 12,000 रुपये जमा. मात्र 31 मार्चच्या अगोदर बँकांचे काही प्रॉब्लेम चालू होते आणि काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे 31 मार्चच्या अगोदर तो हप्ते आले नव्हते. मात्र आता हप्ते यायला सुरुवात झालेली आहे. तसेच हे बघा, ह्या मित्राने कमेंट केलेली आहे बघा, विठ्ठल उईके यांनी कमेंट केलेली आहे की दिनांक 2/4/2025 नमो शेतकरीचे 2000चा 6वे इन्स्टॉलमेंट म्हणजे 6वा हप्ता जमा झालेली आहे, धन्यवाद, असं त्यांनी आपल्याला कमेंट केलेली आहे. आणि इतरही असे काही आहेत ते पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, या मित्राने कमेंट काय केलेली आहे बघा, यांनी कमेंट केलेली आहे की सर मलाही नमोचे 5 हप्ते आलेले आहेत. बघा किती 5 आलेत, म्हणजे 10,000 त्यांना आलेले आहेत. फक्त 6वा हप्ता मिळाला नाही. PMचे सर्व हप्ते त्यांना आलेले आहेत PM किसानचे, मात्र यांना नमोचा अजून 6वा आलेला नाही, कारण कालपासून हप्ते वाटायला सुरुवात झालेली आहे आणि ती प्रोसेस पुढील 3-4 दिवस चालणार आहे. त्यामुळे ज्यांना आले नाही त्यांनी चिंता करायची गरज नाही. आणखी 1-2 दिवस तुम्ही वाट पहा, नक्की तुमचा हप्ता जमा होईल. पुढची कमेंट बघा, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये भेटले. ओके, यांना पण 2000 रुपये भेटलेले आहेत. ही सर्वात महत्त्वाची कमेंट बघा, हे काय म्हणत आहेत, सर माझा अजून एक पण हप्ता जमा झालेला नव्हता, आता 4 हप्ते जमा झालेत, 8000 रुपये त्यांना आलेले आहेत. बघा, यांना एकही हप्ता मिळाला नव्हता, त्यांचे 4 हप्ते जमा झालेले आहेत. बघा, ज्यांना एकही मिळाला नाही त्यांना 4 हप्ते, 5 हप्ते किंवा 6 हप्ते असे जमा होत आहेत. त्यामुळे अजूनही कोणाला जर जमा झालेलं नसेल तर चिंता करायची गरज नाही. फक्त तुमचं अकाउंट आधारशी संलग्न आहे का ते तुम्ही एकदा चेक करा. बाकी काही अडचण नसेल, सगळं तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्हाला नमोचा हप्ता 100% मिळणार आहे. फक्त तुम्ही 2 दिवस वाट पाहायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.